सर्वोच्च न्यायालयानं खरडपट्टी केल्यानंतर स्टेट बँकेनं निवडणूक रोख्यासंदर्भात सर्व तपशील निवडणूक आयोगाला सादर केला आणि मग देशातील तमाम जनतेसमोर सर्वच पक्षाचे हात कसे निवडणूक रोख्यांच्या माध्यमातून बरबटलेले आहेत हे दिसून आले. विशेष म्हणजे ज्या कंपन्यांचा 1 कोटी देखील नफा नाही अशांनी 100-100 कोटी रुपयांच्या पक्षाला देणग्या दिल्या आहेत. याचे कोडे अनेकांना पडले आहे. सर्व कंपन्यांनी व व्यावसायिकांनी मिळून तब्बल 12,155 कोटी रुपयांचे दान विविध पक्षांना देणगी म्हणून दिली आहे. यातील top 22 कंपन्यांनी निम्म्यापेक्षा जास्त देणगी दिली आहे. उद्योजक लक्ष्मी मित्तल यांनी व्यक्तिशः भाजपाला 35 कोटी रुपये दिलेत. राहुल भाटिया यांनी तृणमूल काँग्रेसला 20 कोटी तर राजेश एम अग्रवाल यांनी काँग्रेससाठी 20 कोटी दिले आहेत. जयसिंगाने यांनी भाजपसाठी 14 कोटी तर राजेश एम अग्रवाल यांनी भाजप आणि BRSला प्रत्येकी 5 कोटी रुपये दिले आहेत. हरमेश राहुल जोशी यांनी भाजपाला 10 कोटी तर राहुल जगन्नाथ जोशी यांनी भाजपाला 10 कोटी रुपये दिले आहेत. सौरभ गुप्ता, अनिता शहा, किरण मुजुमदार यांनी भाजपाला अनुक्रमे 10 कोटी, 8 कोटी आणि 4 कोटीचा निधी दिला आहे. शरद पवारांच्या राष्ट्रवादीला निवडणूक रोख्यांच्या माध्यमातून 65 कोटी रुपये मिळाले आहेत. गेल्या वर्षी उत्तराखंडमधील सिलकेरा बोगद्यामध्ये नवयुग इंजिनिअरिंग या कंपनीचे कामगार अडकले होते. याच कंपनीनं भाजपाला 55 कोटी रुपये दिले आहेत. पंतप्रधान आवास योजनेचे Maharashtra त 20,448 फ्लॅट बांधण्याचे कंत्राट दिल्याप्रकरणी BG Shirke construction टेक्नॉलॉजीनं शिवसेनेला तब्बल 159 कोटी रुपयांची देणगी दिली आहे. सुनील मित्तल यांची एअरटेल ही कंपनी नुकसानीत असताना देखील त्यांनी तब्बल 287 कोटी रुपये भाजपाला दिले आहेत. अंबानी यांच्या रिलायन्सची उपकंपनी असलेल्या क्विक सप्लाय चेन यांचा नफा अवघ्या 33 कोटीचा असताना त्यांनी भाजपाला 375 कोटी रुपये दिलेत. शिवसेनेला 25 कोटी रुपये, राष्ट्रवादीला 10 कोटी रुपये ही देणगी दिली आहे. अनिल अग्रवाल यांच्या मालकीच्या खाणकाम क्षेत्रात काम करणाऱ्या वेदांत ग्रुपनं भाजपला 254 कोटी रुपये, काँग्रेसला 125 कोटी रुपये, बिजू जनता दलास 40 कोटी रुपये, YSR पक्षाला 13 कोटी रुपये तर झारखंड मुक्ती मोर्चा पक्षाला 5 कोटी रुपयांचा निधी दिला आहे. मदनलाल जालान यांच्या मालकीच्या केव्हेंटर ॲग्रो, MKJ enterprises, 2 सेस्मॉल इन्फ्रा, मदनलाल अशा 4 कंपन्या आहेत. त्यांनी भाजपला 398 कोटी रुपये, काँग्रेसला 211 कोटी रुपये, 119 कोटी रुपये, समाजवादी पार्टी, BRS, Biju Janata Dal यांना प्रत्येकी 10 कोटी रुपयाची देणगी दिली आहे. बिर्ला ग्रुपशी संबंधित असलेल्या एक्सेल मायनिंग या कंपनीने भाजपाला 59 कोटी तर बिजू जनता दलास तब्बल 119 कोटी रुपयांची देणगी दिली आहे. हैदराबादच्या जी रवींद्र राव यांच्या यशोदा हॉस्पिटलनं BRSला 94 कोटी, काँग्रेसला 64 कोटी रुपये देणगी दिली आहे. तर हैदराबादच्या मेघा इंजिनिअरिंग या कंपनीनं भाजपाला सर्वाधिक 584 कोटी रुपये, रिलायन्सच्या क्विक सप्लाय चेन या कंपनीला 375 कोटी रुपये, वेदांताने 230 कोटी, तर भारतीय एअरटेलनं 183 कोटी रुपयांची देणगी भाजपाला दिली आहे. वेदांतनं 125 कोटी रुपये, MKJ एंटरप्राइजेसनं 120 कोटी रुपये आणि वेस्टर्न UP power ट्रान्समिशननं 111 कोटी रुपये निवडणूक रोख्यांच्या माध्यमातून काँग्रेसला देणगी दिली आहे. Future gaming and hotel services या कंपनीनं तब्बल 542 कोटी रुपयांची देणगी तृणमूल काँग्रेसला दिली आहे आणि हल्दिया एनर्जी यांनी देखील 28 कोटी रुपये दिले आहेत. Future gaming, Megha engineering, supply chain, Vedanta, Haldia energy, Bharti Airtel, Excel mining या टॉप कॉर्पोरेट कंपन्यांची सर्वच पक्षांना कोट्यवधी रुपयांचा निधी दिला आहे. नाकाने कांदे सोडणाऱ्या आम आदमी पार्टीला देखील 55 कोटींच्या देणगीच्या रूपाने मिळाले आहेत. त्यामुळे या निवडणूक रोख्यांच्या माध्यमातून आपली उखळ पांढरे करून या सत्ताधारी पक्षांनी शासनाची तिजोरी खुलेआम या कॉर्पोरेट कंपन्यांना उघडी करून कोट्यावधी रुपयांची टेंडर दिली. अलीबाबा आणि 40 चोर अशीच गत देशातील सर्वच राजकीय पक्षांची आणि कंपनी व उद्योगांची झाली आहे. हा व्हाईट कॉलर भ्रष्टाचार प्रथमच उघड झाल्यामुळे सत्तेसाठी पैसा आणि पैशातून सत्ता हा फंडा जनतेसमोर आला आहे.
Alif Overseas now in Solapur. We bring studying abroad within the common man's reach. 500 plus world's best universities across 19 plus countries. Venue: first floor, office, Hotel Orient Elite, Pali West, Solapur. Contact 7977664053.